Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण केक बनवताना ह्या टिप्स वापरा, केक कधीसुद्धा बिघडणार नाही. त्या कोणत्या आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
Royal Chef Sujata website आणि Royal Chef Sujata YouTube ह्या चॅनलवरती आपल्याला केकच्या नानाविध रेसिपीज बघायला मिळतील. तसेच त्याच्याबरोबर बिस्किटं पण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसे बनवायचे आहेत ते सुद्धा आपल्याला व्हिडिओजमध्ये किंवा Royal Chef Sujata ह्या वेबसाईटमध्ये बघायला मिळतील. त्याची लिंक मी Description बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती आपण क्लिक करून बघू शकता. केक बनवताना काही टिप्स लक्षात घेतल्या तर आपला केक हमखास चांगला बनतो. केक बनवताना बरेच वेळा असे होते की केक फुगत नाही किंवा चवीला चांगला होत नाही, त्याचा सुगंध बेकरीमधील केकसारखा येत नाही. केक बनवताना मैदा, लोणी, बेकिंग पावडर, अंडी ताजी वापरावी. तसेच ओव्हन नीट चालतो की नाही हे सुद्धा बघावे. केक करण्यापूर्वी खालील गोष्टी लक्षात ठेवा. केक बनवताना आपल्याला जे साहित्य लागते ते प्रमाणबद्ध म्हणजेच बरोबर मोजून घ्यावे. केक बनवण्याच्या अगोदर ओव्हन नीट चालतो की नाही ते चालवून बघावे. केक ओव्हनमध्ये ठेवण्याच्या अगोदर ओव्हन गरम करून घ्या, मगच भांडे आत ठेवा. केक बनवताना मैदा ताजा व चांगल्या प्रतीचा वापरा. केक बनवताना अंडी व लोणी फ्रीजमधून आधीच थोडा वेळ बाजूला काढून ठेवा. अंडी वापरताना चांगली फेटून घ्या. केकचे मिश्रण बनवण्या अगोदर भांड्याला लोणी लावून घ्या. केक न फुगण्याचे काही महत्त्वाची कारणे. केकचे मिश्रण चांगले फेसले गेले नसेल तर, ओव्हन नीट गरम झाला नसल्यास किंवा व्होल्टेज पुरेसे नसल्यास, साखरेचे प्रमाण जास्त झाल्यास केक फुगत नाही किंवा फुगला तर थंड झाल्यानंतर परत चपटा होतो. बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा जुना वापरल्यास किंवा दिलेल्या प्रमाणापेक्षा बेकिंग पावडर जास्त झाल्यास सुद्धा केक फुगत नाही. केक बनवताना लोणी घरगुती अथवा बाजारातील पांढरे लोणी वापरावे. जर पूर्ण लोणी वापरणे शक्य नसेल तर अर्धे लोणी व अर्धे डालडा वापरावे. केक बनवताना साजूक तूप वापरू नये. लोण्याच्या ऐवजी मार्गरीन किंवा वनस्पती तूप वापरावे. केकच्या नानाविध प्रकारच्या रेसिपीज मी पुढे Description बॉक्समध्ये लिंकवरती दिलेली आहे, तेथे आपण लिंकवरती क्लिक करून अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी केक कसे बनवायचे आहेत तसेच बिस्किटंसुद्धा कशी बनवायची आहेत तेथे आपण बघू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.